बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य साठ प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे सर्व प्रश्न सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, वीज या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? वीज, बघा या ठिकाणी एक शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन चपला. बघा हा शब्द विद्यार्थी मित्रांनो वीज या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, सदोष या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. सदोष बघा या ठिकाणी एक शब्द आहे, विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन निर्दोष या ठिकाणी सदोष या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, शत्रू पक्षामध्ये सामील झालेला अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. शत्रू पक्षामध्ये सामील झालेला अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन रे फितूर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, नावडत्या व्यक्तीने किती चांगले काम केले तरी ते आवडत नाही या अर्थाची म्हण आपल्याला ओळखायची आहे. बघा, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, नावडत्या व्यक्तीने कितीही चांगले काम केले तरी ते आवडत नाही या अर्थाची म्हण आपल्याला ओळखायची आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, नावडतीचे मीठ आळणी, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी या अर्थाची म्हण आहे. प्रश्न क्रमांक पाच बघा, बोचणी लागणे अशा प्रकारचा वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बोचणी लागणे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी योग्य उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. बोचणी लागणे म्हणजे ऑप्शन क्रमांक एक राहील, मनास लागून राहणे, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, पुढील शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे. शूर, स्वामी, मंगल, गारवा. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार गारवा बघा हा शब्द विद्यार्थी मित्रांनो भाववाचक नाम या प्रकारचा या ठिकाणी तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, निर्मल या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? निर्मल बघा या ठिकाणी शब्द आहे, या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन विसर्ग संधी निर्मल या शब्दामधली संधी आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, विनाकारण या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? विनाकारण बघा शब्द आहे, या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा विनाकारण, कारण नसताना. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक एक अव्ययभाव समास या ठिकाणी विनाकारण या शब्दाचा समास आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, पुढील शब्दापैकी आपल्याला अनेकवचनी शब्द ओळखायचा आहे. पुढील शब्दापैकी आपल्याला अनेकवचनी शब्द ओळखायचा आहे.
बघा या ठिकाणी चार शब्द आहे, घर, केळ, वीट, फुले. यापैकी आपल्याला अनेक वचनी शब्द ओळखायचा आहे. तर फुले विद्यार्थी मित्रांनो बघा हा शब्द अनेक वचनी या प्रकारचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक दहावा पहा, नायक या शब्दाचा आपल्याला स्त्रीलिंगी शब्द ओळखायचा आहे. नायक बघा या ठिकाणी शब्द आहे, स्त्रीलिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो नायकचा बघा नायिका ऑप्शन क्रमांक तीन आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर राहील. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे सर्व स्पर्धा परीक्षा, पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, वनरक्षक भरती व तुमच्या ठिकाणी कोणतीही परीक्षा असू द्या, आपल्या आपल्याकडे बघा आठ हजार बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. सोबत बघा एका वर्षाच्या लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ आहे, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण. जर तुम्हाला बघा खरंच हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ पाहिजे असतील तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला बघा हे सर्व महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ हे पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बाप, गुढी, गाजर. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत. हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा बाप, गुढी, गाजर. तर विद्यार्थी मित्रांनो बघा हे सर्व शब्द कानडी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक बारा बघा, पुढील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला अनिश्चित संख्या विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. पुढील शब्दापैकी अनिश्चित संख्या विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी चार उदाहरणे आहेत, अनिश्चित संख्या विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो अत्यल्प बघा या ठिकाणी हा शब्द हे उदाहरण या ठिकाणी अनिश्चित संख्या विशेषण यांचे या ठिकाणी उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक तेरा बापा, त्रिभुवन या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? त्रिभुवन बघा या ठिकाणी शब्द आहे, या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो ज्या समा ज्या समासामध्ये बघा पहिले बघा पद हे संख्यावाचक असते तो समास कोणता असतो? तर तो द्विगु समास असतो. म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौदा बाबा हा रामूने पेन कुठे ठेवला? अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. बघा या ठिकाणी अधोरेखित शब्द बघा रामूने या ठिकाणी अधोरेखित शब्द आहे, या शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. रामूने, ने, ए, शी बघा हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय असतात? तर तृतीया या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केशव कुमार हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? केशव कुमार कोणत्या कवीचे या ठिकाणी टोपण नाव आहे? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन आहे प्रल्हाद केशव अत्रे या कवींचं केशव कुमार हे त्यांचं टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर या ठिकाणी बघा नीरज हा शब्द कमळ या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शक्ती या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? शक्ती.
बघा क्रोध, मुकुंद, सामर्थ्य यापैकी नाही, तर शक्तीचा सामर्थ्य या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे, कसलीही अपेक्षा नसणारा. बघा कसलीही अपेक्षा नसणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा कसलीही अपेक्षा नसणारा निरपेक्ष या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. गाशा गुंडाळणे अशा प्रकारचा बघा वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. गाशा गुंडाळणे. बघा निघून जाणे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा अलंकारिक शब्द बघा रामबाण अशा प्रकारच्या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. रामबाण म्हणजे अचूक गुणकारी, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जाहीर, मंजूर, खर्च हे शब्द बघा खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? जाहीर, मंजूर, खर्च हे शब्द कोणत्या भाषेमधून? तर विद्यार्थी मित्रांनो हे सर्व शब्द बघा फारसी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक सात बघा, काळा, तिखट, भित्रा. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत, हे शब्द कोणत्या जातीचे शब्द आहेत? काळा, तिखट, भित्रा. तर विद्यार्थी मित्रांनो हे सर्व शब्द विशेषण या जातीचे या ठिकाणी हे शब्द आहेत. प्रश्न क्रमांक आठवा बघा, खालील शब्दापैकी भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. गुलाम, नवल, वकील, लायकी. तर विद्यार्थी मित्रांनो भाववाचक नाम कोणता असेल तर लायकी बघा हा शब्द या ठिकाणी भाववाचक नाम या प्रकारचा या ठिकाणी तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, मी चित्रपट पाहत जाईन. बघा अशा प्रकारचं वाक्य आहे, हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? मी चित्रपट पाहत जाईन. बघा जाईन म्हटल्यावर भविष्यकाळाचं वाक्य असतो, पाहत जाईन. बघा रीती भविष्यकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, सूर्यास्त या शब्दामध्ये कोणती संधी आहे? सूर्यास्त, सूर्य प्लस अस्त, सूर्यास्त. तर या ठिकाणी बघा स्वर संधीचं उदाहरण ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देवाने या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची विभक्ती? देवाने, ने ए शी. बघा आताच आपल्याकडे प्रश्न झाला होता, ने ए शी हे प्रत्यय तृतीया या विभक्तीचे प्रत्यय असतात. प्रश्न क्रमांक राष्ट्रध्वज या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? राष्ट्रध्वज. बघा तत्पुरुष समास या ठिकाणी राष्ट्रध्वज या शब्दामधला समास आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शंकर केशव कानेटकर या कवीचं टोपण नाव खालीलपैकी कोणतं आहे? शंकर केशव कानेटकर या कवीचं टोपण नाव खालीलपैकी कोणतं आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार गिरीश. बघा हे शंकर केशव कानेटकर बघा या कवीचं बघा गिरीश हे त्यांचं टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोपाळ घरी आला नाही अशा प्रकारचं वाक्य आहे. हे वाक्य कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे? गोपाळ घरी आला नाही. तर आकर्मक कर्तरी बघा या प्रकारचं वाक्य ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मीठ भाकरी शब्द आहे, या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचं लिंग आहे? मीठ भाकरी. बघा मीठ भाकरी या शब्दामध्ये स्त्रीलिंग या प्रकारचं या ठिकाणी लिंग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काही तपशील द्यायचा असल्यास त्यापूर्वी कोणत्या प्रकारचं विरामचिन्ह वापरतात? बघा काही तपशील द्यायचा असल्यास त्यापूर्वी कोणत्या प्रकारचं विरामचिन्ह वापरतात? तर विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी विसर्ग या प्रकारचं या ठिकाणी विरामचिन्ह वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा आहे. बघा गुण शब्द आहे, शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक गुण या ठिकाणी आपला योग्य शुद्ध शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दोन शब्द जोडताना पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे विरामचिन्ह वापरतात? दोन शब्द जोडताना कोणत्या प्रकारचे विरामचिन्ह वापरतात? बघा या ठिकाणी संयोग चिन्ह ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी या प्रकारचे विरामचिन्ह वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पद्धत या शब्दापासून तयार होणारं विशेषण खालीलपैकी कोणताही? पद्धत या शब्दापासून तयार होणारं विशेषण खालीलपैकी कोणताही? पद्धत तर पद्धतशीर ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढीलपैकी आपल्याला सार्वनामिक विशेषण ओळखायचं आहे. बघा असली पुस्तके, फळ विक्रेता, कापड दुकान, चालती गाडी यापैकी सार्वनामिक विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. तर असली पुस्तके बघा विद्यार्थी मित्रांनो हे उदाहरण सार्वनामिक विशेषण यांचे या ठिकाणी उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अननस बिजागरी हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? अननस आणि बिजागरी बघा हे शब्द पोर्तुगीज या भाषेमधून बघा मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खाली, समोर, पर्यंत, वर बघा या ठिकाणी काही शब्द आहेत, हे कोणत्या जातीचे शब्द आहेत? बघा झाडाखाली, झाडासमोर, झाडापर्यंत बघा असे बघा जे काही शब्द असतात विद्यार्थी मित्रांनो शब्दयोगी अव्यय अशा प्रकारचे या ठिकाणी हे शब्द आहेत. ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मूग गिळणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. मूग गिळणे बघा मूग गिळणे म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो काहीही उत्तर न देता मुकाट्याने स्वस्थ बसणे ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, गरज सरो बघा या ठिकाणी एक मन आहे, मन पूर्ण आपल्याला करायचे आहे. गरज सरो बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन गरज सरो वैद्य मोर. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपल्या या ठिकाणी रिकाम्या जागेमधला शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. वाक्य पहा. बघा या ठिकाणी ती दररोज संध्याकाळी गाणे गाते अशा प्रकारचं एक वाक्य आहे. या वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन कर्तरी प्रयोगाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा प्रयोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्योदय या शब्दाची या ठिकाणी आपल्याला संधी विग्रह ओळखायचा आहे. सूर्योदय या शब्दाचा संधी विग्रह आपल्याला ओळखायचा आहे. बघा सूर्योदय, सूर्य प्लस उदय, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील वाक्याचा प्रकार आपल्याला सांगायचा आहे. आकाशामध्ये जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतो. बघा या ठिकाणी वाक्य आहे. वाक्यामध्ये बघा जेव्हा तेव्हा वाक्यामध्ये येते तेव्हा ते वाक्य मिश्र वाक्य अशा प्रकारचं या ठिकाणी हे वाक्य असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अर्थ दर्शवणारा योग्य या ठिकाणी पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. षटकर्णी होणे अशा प्रकारचा वाक्यप्रचार आहे. योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. षटकर्णी होणे. बघा षटकर्णी म्हणजे अनेकांना माहिती होणे. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुलगा चांगला खेळतो वाक्य आहे. या वाक्यामधला बघा चांगला हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? चांगला कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? क्रियाविशेषण, आदिविशेषण, गुणविशेषण, सार्वनामिक विशेषण. मुलगा चांगला खेळतो. बघा चांगला विद्यार्थी मित्रांनो गुणविशेषण आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विनाकारण या शब्दामध्ये बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? विनाकारण. बघा कारण त्यासमोर बघा विना या ठिकाणी अशा प्रकारचा प्रत्यय लागलेला आहे. तर बघा विनाकारण, तर या ठिकाणी हा शब्द कोणत्या प्रकारचा शब्द आहे? विनाकारण. तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी उपसर्ग घटित या ठिकाणी अशा प्रकारचा या ठिकाणी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी निश्चितपणे एकवचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. निश्चितपणे एकवचनी शब्द, तर मळा या ठिकाणी निश्चितपणे एकवचनी असलेला तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस बघा, आकुंचन या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. आकुंचन, तर आकुंचनचा बघा आकुंचन पावणे, प्रसरण पावणे. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आकुंचन या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे ज्याला आवर घालता येत नाही. बघा ज्याला आवर घालता येत नाही, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगा ज्याला आवर घालता येत नाही त्याला अनावर या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अतिरेकी हा परिणामी लुस्कानदायक ठरतो अशा प्रकारचे या ठिकाणी बघा अर्थ आहे. या अर्थाची मन आपल्याला ओळखायचे आहे. अतिरेकी हा परिणामी लुस्कानदायक ठरतो म्हणजे अति तेथे माती. ऑप्शन क्रमांक तीन आपल्या ठिकाणी योग्य मन आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, संगर या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. संगर, बघा संगर म्हणजे या ठिकाणी काय होईल? संगरचा योग्य अर्थ युद्ध. ऑप्शन क्रमांक चार आपल्या ठिकाणी योग्य अर्थ राहील.
बघा क्रियापदावरून कोणता बोध होतो या ठिकाणी ते आपल्याला सांगायचं आहे. देशासाठी मरण्यास तयार असले पाहिजे वाक्य आहे. क्रियापदावरून कोणत्या प्रकारचा बोध होतो या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. तर कर्तव्य बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी. बघा ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तू खूप हुशार आहे वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तू खूप हुशार आहे तर विधानार्थी वाक्य विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारचे या ठिकाणी वाक्य आहे. करुण रूपी वाक्य म्हणजेच बघा खालीलपैकी कोणत्या वाक्याला करुण रूपी वाक्य असे म्हणतात? परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. तर होकार अर्थी वाक्याला बघा करुण रूपी वाक्य अशा प्रकारचं वाक्य या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक जगन्नाथ बघा हा शब्द कोणत्या एका संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? जगन्नाथ हा शब्द. तर विद्यार्थी मित्रांनो जगन्नाथ बघा हा शब्द विसर्ग तर या ठिकाणी व्यंजन संधीचं उदाहरण या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चाळीस, केशवसुत हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? केशवसुत कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो सर्वांना एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि पहा आपल्याकडे सर्व स्पर्धा परीक्षा बघा आपल्याकडे आठ हजार बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. बघा त्यामध्ये आपण सर्व विषयांचे महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत आणि सोबत एका वर्षांचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ आहे. बघा पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, आरोग्य भरती असेल, वनरक्षक भरती असेल, तुमच्या ठिकाणी कोणतीही परीक्षा सुद्धा विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे टेक्निकल नॉन टेक्निकल सर्व या ठिकाणी विषयांचे महत्त्वपूर्ण प्रश्नांच्या या ठिकाणी सिलेबसनुसार सर्व पी डी एफ अवेलेबल आहेत. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ हे पाठवले जातील. याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.